ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज अंबरनाथ शहरात सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी करत आढावा घेतलाय. यामध्ये लोकल बोर्ड शाळा, नाट्यगृह, इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि शिवमंदिर परिसर विकास प्रकल्पांचा समावेश होता. अंबरनाथ शहराची ओळख असलेल्या प्राचीन शिवमंदिर परिसरात 140 कोटी रुपये खर्चून सुशोभीकरण प्रकल्प राबवण्यात येतोय. यात काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या धर्तीवर भव्य प्रवेशद्वार, काळ्या पाषाणातलं सुशोभीकरण, भव्य घाट, नंदीशिल्प प्रदर्शन केंद्र, भक्तनिवास, वाहनतळ, संरक्षण भिंत आणि चेक डॅम उभारलं जाणार आहे. यापैकी घाटाच्या उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आहे. या कामावर खासदार शिंदेंनी समाधान व्यक्त केलं. अंबरनाथ पश्चिमेला 39 कोटी रुपयांच्या निधीतून नाट्यगृह उभारण्यात येत असून त्याचंही काम अंतिम टप्प्यात आहे. 1 मे रोजी नाट्यगृहाचं लोकार्पण होणार असून त्या दृष्टीने कामं जलदगतीने मार्गी लावण्याच्या सूचना खासदार शिंदेंनी अधिकाऱ्यांना दिल्यात. कैलासनगर परिसरात लोकल बोर्ड शाळा क्रमांक 1 आणि स्वामीनगर शाळा क्रमांक 11 या दोन्ही शाळांची एकत्रितरित्या इमारत बांधण्यात येत असून या कामाची खासदार शिंदेंनी पाहणी करत समाधान व्यक्त केलंय. तर अंबरनाथ पश्चिमेच्या नेताजी मार्केटमध्ये सुरू असलेल्या इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या कामाच्या संथगतीवर त्यांनी नाराजी व्यक्त करत ठेकेदाराला टर्मिनेशनची नोटीस देण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिलेत. या दौऱ्यात माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहरातील क्रिकेट खेळाडूंनी क्रिकेटसाठी जागा देण्याची मागणी केल्यानंतर त्यांनाही शिंदेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला. या दौऱ्यात अंबरनाथ पालिकेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ, मुख्याधिकारी अभिषेक पराडकर, प्रकल्प सल्लागार राजेंद्र हावळ यांच्यासह सर्व खातेप्रमुख, शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, शैलेश पाटील, पवन वाळेकर, चंद्रकांत भोईर, विजय पाटील आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण तिथे उभा आहात. हा असा भव्य दिव्य घाट आपण पाहतो अंबरनाथच्या शिवमंदिराच्या बाजूला लगत. हा 8-9 एकरचा परिसर आत्ता जसा काळा पाषाणामध्ये हा घाट म्हणजे ह्याच्या अगोदर नदी होती कधी काळी, ती नंतर नाल्यामध्ये परिवर्तन झाली आणि आता पुन्हा त्या नाल्याला रिज्युनेट करण्याचं काम, नदीला रिज्युनेट करण्याचं काम आज आपण इथे करतोय. तर एवढं मोठं भव्य दिव्य आज घाट आपण इथे पाहायला मिळतो, त्याची आज पाहणी केली. तर काशीच्या कॉरिडॉरवरती आपण हे अंबरनाथचं शिवमंदिर कॉरिडॉर बनवतोय. इंडोर आणि आउटडोअर स्पोर्ट्स स्टेडियम त्याचीही पाहणी केली. ती व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम हा नवीन कॉन्सेप्ट घेऊन आम्ही येतोय. तर त्याच्यासाठी बदल करायला सांगितलेला आहे मी की बाबा सगळे स्पोर्ट्स एकाच ठिकाणी आपण करू शकतो. त्याच्यासाठी इंडोर स्पोर्ट्स स्टेडियम हा व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियमच्या रूपाने डेव्हलप करणार आहोत. त्याचबरोबर एका शाळेचा आम्ही पाहणी केली.
मोठी शाळा या अंबरनाथमध्ये तयार होते आणि त्याचबरोबर नाट्यगृह हे देखील 1 मेला जे अंबरनाथचे रसिक प्रेक्षक आहेत, त्याचबरोबर कलाकार आहेत, ते खूप वर्षापासूनची वाट पाहत होते की नाट्यगृह अंबरनाथला मिळालं पाहिजे. ते नाट्यगृह देण्याचं कामही केलेलं आहे. ते नाट्यगृह 1 मे रोजी जे आहे मला वाटतं त्याचं उद्घाटन होईल, लोकांच्या सेवेसाठी ते सुरू होईल.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.